सांस्कृतिक शहर म्हणून पुण्याची सर्वत्र ओळख आहे. गणेशोत्सवासह विविध प्रकारचे उत्सव पुण्यामध्ये मोठ्या उत्साहाने साजरे होतात. त्या उत्सवांसोबतच सामाजिक भान असणे देखील गरजेचे आहे. अखिल म्हसोबा उत्सव ट्रस्टतर्फे समाजातील प्रत्येक गरजवंत घटकासाठी मदतीचा हात देण्यात येत असून ही आदर्शवत बाब आहे, असं मत पुण्याचे अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील यांनी व्यक्त केलं आहे. अखिल म्हसोबा उत्सव मंडई ट्रस्टच्या वतीने आयोजित म्हसोबा उत्सवात शहरातील गरजवंत विद्यार्थ्यांना एक लाख पंचवीस हजार रुपयांचे शालेय साहित्य प्रदान कार्यक्रम मंडईतील बुरुडाळी येथे पार पडला. यावेळी कोहिनूर उद्योग समूहाचे चेअरमन कृष्णकुमार गोयल, ट्रस्टचे विश्वस्त अध्यक्ष राहुल सूर्यवंशी, विश्वस्त उपाध्यक्ष निवृत्ती जाधव, भोला वांजळे, सुधीर साकोरे आदी उपस्थित होते. व्यंकीज उद्योग समूहाचे संचालक बालाजी राव आणि माणिकचंद उद्योग समूहाचे चेअरमन प्रकाश धारीवाल यांचे उत्सवाला विशेष मार्गदर्शन मिळाले आहे. कृष्णकुमार गोयल म्हणाले, विद्यार्थ्यांनी देखील मोठे झाल्यावर समाजातील गरजवंतांना मदत देण्याची शिकवण अशा उपक्रमांमधून मिळत असते. अनेक सामाजिक संस्था अशा प्रकारे कार्यरत असून अखिल मंडई म्हसोबा ट्रस्टतर्फे देण्यात येणारी मदत नक्कीच कौतुकास्पद आहे. प्रास्ताविकात निवृत्ती जाधव म्हणाले, मागील पाच वर्षापासून हा उपक्रम राबवला जातो. सुरुवातीला एक हजार वह्यांपासून सुरू झालेला उपक्रम आज तीन हजार वह्या मदत म्हणून देण्यापर्यंत पोहोचला आहे. ट्रस्टच्या विश्वस्तांसह कार्यकर्त्यांच्या वाढदिवसाला अवांतर खर्च टाळून निधी जमा केला जातो. त्यातून शालेय साहित्य हे गरजवंत विद्यार्थ्यांना दिले जाते. याशिवाय उत्सवात अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात, असेही त्यांनी सांगितले. उत्सवात अन्नदान सेवा, भजनी मंडळाचे कार्यक्रम, ढोल ताशा वादन देखील सुरू आहे. अबोली सुपेकर यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं.
खरं तर या ठिकाणी मी दोन तीन वेळा वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी आलेलो आहे आणि त्या वेळेस देखील मी या दोघांचं कौतुक केलेलं आहे. आपण सांस्कृतिक शहर पुण्यामध्ये राहतो आणि त्यात अत्यंत सर्व प्रकारचे उत्सव हे उत्साहाने साजरं करणारं असं हे पुणे शहर आहे. आणि त्यात मग आता म्हसोबा देवस्थान या ठिकाणी मंडईतलं जे देवस्थान आहे, इथं आल्यानंतर ह्या परिसरात खूप प्रसन्न वाटतं. हे मी मागच्या वर्षी पण बोललो होतो, इथं सगळ्यांच्या चेहऱ्यावर पण ते दिसत आहे. आणि त्यावेळेससुद्धा मी बोललो होतो की एक सामाजिक भान असणं किती महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये जी मुलं, लहान लहान मुलं आहेत ज्यांना ह्या वस्तूंची गरज आहे, त्यांच्यापर्यंत असे उपकरण राबवून त्यांच्यापर्यंत पोहोचणं ही खूप मोठी गोष्ट आहे. मगाशीच त्यांनी सांगितलं, मी सुद्धा अशा वह्या घेत होतो आणि ते त्यांनी लक्षात ठेवलं. त्यातून ही मुलं जी आहेत आज जी छोट्या स्वरूपात त्यांना वह्या पुस्तकं मिळत असतील, ते उद्या मोठे झाल्यानंतर हेच पुढे सुरू ठेवतील आणि गरजवंतांपर्यंत पोहोचतील याची मला खात्री आहे. तुमचा हा उपक्रम खूप स्तुत्य आहे. तुम्हाला मी सगळ्यांना शुभेच्छा देतो.